सांगलीमध्ये एका महायुतीच्या मेळाव्यामध्ये सदाभाऊ खोत यांनी आम्ही बँडवाले आहे का असे बोलून आम्हा बँड बँजोवाल्यांचा अवमान केल्याबद्दल बँड वाजवून त्यांचा निषेध केला. सदाभाऊ खोत यांनी त्यांच्या भाषणामध्ये आम्ही बँडवाले आहोत का, खुळखुळे वाजवणारे आहोत का अशा पद्धतीचं बेताल वक्तव्य केल्याबद्दल सांगली जिल्ह्यामधल्या आणि महाराष्ट्रातल्या तमाम बँड बँजो कलाकारांचा एक प्रकारे अवमान केला आहे. त्यामुळे सर्व बँड बँजो कलाकारांनी त्यांच्याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे आणि त्यांनी सर्व बँड बँजो कलाकारांचा बेताल वक्तव्य केल्यामुळे त्यांनी जाहीर माफी मागावी, नाहीतर यापुढे सांगली जिल्ह्यातील बँड बँजो कलाकारांच्या वतीनं एक हजार कलाकारांच्या उपस्थितीत बँड वाजवून या पद्धतीनं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळेस देण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर देशभक्तीवरील गीत वाजवून निषेध व्यक्त करण्यात आला आहे. यावेळेस बँड बँजो चालक आणि कलाकार संघटना महाराष्ट्र राज्य संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
मी अरुणकुमार तेरदाळे, सांगली जिल्हा बँड बेंजो कलाकार संघटनेचा अध्यक्ष म्हणून काम करतो आहे आणि आपले सर्व मित्र आहेत. सांगली आणि महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध कला कलांट वादक म्हणून अरुण मास्तर आणि युवा नेता म्हणून ओंकार कारंडे आणि सागर जाधव, बबलू जाधव, रफिक गायक या सर्वांच्या आज सहकार्याने मी परवाच्या वर्तमानपत्रामध्ये बातमी बघितलं की सदाभाऊ खोतनी बँडवाले म्हणून उल्लेख करून बँडवाल्यांचा अवमान केलं. ते बातमी वाचल्यानंतर मला माझ्या मनाशी वाईट वाटत होतं. मी सांगली जिल्ह्यातल्या सर्व कलाकारांच्या बरोबर संवाद साधलो आणि ह्यासाठी आपण काय करायचं, तर सर्वांनी सांगितले अरुणकुमार तुम्ही नियोजन लावा आणि म्हणून आज आहे की नाही त्यांच्या विरोधात आपण निषेध व्यक्त करण्यासाठी आज सर्व मित्रांच्या समेत मी आपण निषेध व्यक्त करायचा आज ठरवला. आणि त्याचबरोबर परत आपण आहे की नाही तो हा निषेधचा कार्यक्रम सगळ्या जिल्ह्याला, पूर्ण महाराष्ट्राला माहिती व्हावा म्हणून आम्ही कलेक्टर ऑफिसच्या इथे प्रत्यक्ष बँड वाजवून त्यांचा निषेध व्यक्त करण्याचा हा आम्ही निर्णय घेतला आणि आम्हाला मोलाचा साथ दिले संगीता मॅडम, तुषार गोसावी या सर्वजण आपल्याला सहकाऱ्यांच्या या आजचा हा निषेध कार्यक्रम आपण त्यांच्या विरोधात नोंदवत आहे. धन्यवाद.